या ठिकाणी प्रचार रॅलीसाठी आणि आजच्या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदर विकास मंत्री, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपले सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय नितेशजी राणेसाहेब, सिंधुदुर्ग जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत, महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष आणि आमचे सहकारी सन्माननीय अतुलजी काळसेकर, या नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय दिलीपजी गिरप, उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि आपण उपस्थित हे वेंगुर्ला वासीय, मागचे जवळपास दहा ते पंधरा दिवस उपस्थित असणारे अनेक कार्यकर्ते रात्रंदिवस स्वतः उमेदवार आहे असं समजून कार्यरत होते. मला वाटतं रोज एक फेरी सन्माननीय पालकमंत्री महोदयांची या वेंगुर्ल्यामध्ये होत होती. अनेक वेळा त्यांच्याकडून हा आढावा घेतला जात होता, प्रश्न विचारला जात होता की वेंगुर्ल्याचं नेमकं नियोजन काय, वेंगुर्ल्याची नेमकी परिस्थिती काय. मला वाटतं आजच्या रॅलीने सन्माननीय पालकमंत्री महोदयांना उद्याच्या रिझल्टची, परवाच्या निकालाची चुणूक या निमित्ताने लागलेली असेल याची मला खात्री आहे. कारण वेंगुर्ला वासियांनी आतापर्यंत बघितलेली नसेल अशा प्रकारची रॅली या वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने शेवटच्या टप्प्यामध्ये आज उत्स्फूर्तपणे आपल्याला पाहायला मिळाली. कानाकोपऱ्यातला भाजप भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मतदार सुद्धा बाहेर पडला, कारण अनेकांनी या शहरामध्ये मागच्या आठ दहा दिवसात प्रचाराच्या निमित्ताने ज्या ज्या प्रकारचं गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला, लोकांचा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं काल सकाळी ज्यावेळी पालकमंत्री महोदयांची एक पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेनंतर या शहरातल्या अनेकांच्या मनातल्या शंका कुशंका दूर झाल्या, अनेक प्रश्नांची उत्तरं त्या निमित्ताने दिली गेली आणि म्हणून आज या वेंगुर्ला वासियांना आणि या शहरातल्या सगळ्याच जनतेला सुद्धा वाटलं की आपल्याला हा संभ्रम दूर करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं लागेल आणि त्याच्यासाठी बाहेर यावं लागेल. कारण वेंगुर्ल्यातला मतदार हा नेहमीच म्हणत असतो मी तुझ्या पाठीशी आहे, परंतु फक्त ते मतपेटीतनं दाखवील. पण आज नेमकी उलटी परिस्थिती झाली, मतपेटीतनं तर दाखवणारच आहे, परंतु त्याच्या पलीकडे स्वतःहून मतदार बाहेर आलाय, कार्यकर्ता बाहेर आलाय.
उद्या सकाळी साडे साडेसात वाजल्यापासून त्या ठिकाणी मतदान केंद्रांवर मतदान सुरू होईल. याच्यासाठी सुद्धा जी मेहनत आपण मिळवायचं असेल तर आतापासून उद्या तुमच्या प्रत्येकावर जबाबदारी असलेल्या मतदाराचं मतदान पूर्ण होईपर्यंत आणि तो मतदार परत आपल्या घरी पोहोचेपर्यंत आपली जबाबदारी आपल्यावर राहणार आहे आणि ती जबाबदारी पूर्ण करण्याची खरं तर आपण सगळ्यांनी शपथ घेतलेली आहे. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेल की आपण खूप अत्यंत शिस्तबद्ध अशा प्रकारची प्रचार यंत्रणा या शहरामध्ये मागच्या दहा दिवसामध्ये राबवली आहे. प्रत्येक वेळी पालकमंत्री महोदय, जिल्हाध्यक्ष आणि पक्षाचे सगळेच वरिष्ठ अतुलजी काळसेकर असतील, राजू राऊळ असतील, महेश सारंगजी असतील, या अनेकांनी या ठिकाणी सातत्याने या प्रचार यंत्रणेला योग्य दिशा देण्याचं काम केलं. आपल्या प्रत्येक प्रभागामध्ये आपण लोकांशी संवाद साधला आणि तो संवाद साधल्यानंतर अनेक प्रश्न जे आपण सोडवले आहेत त्याच्याबद्दल चर्चा झाली, जे प्रश्न सोडवायचे आहेत ते प्रश्न पुढे आले आणि त्या ठिकाणी पालकमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी या सगळ्या प्रश्नांची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. सन्माननीय चव्हाण साहेबांची जाहीर सभा झाली आणि त्याच दिवशी चव्हाण साहेबांनी सुद्धा सांगितलं की या शहराच्या आरोग्यविषयक प्रश्न सोडवण्याची जबाबदारी माझी आहे आणि त्याच्यासाठी पालकमंत्र्यांच्या पाठीशी मी गंभीरपणे उभा आहे. मुख्यमंत्री महोदयांचं त्यांनी बोलणं केलं आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने या वेंगुर्लावासियांच्या महत्त्वाच्या प्रश्नांना वाचा फुटली. आज अनेक विकासात्मक कामं या ठिकाणी आपण उभी केली आहेत, त्याचं श्रेय घेण्याचा वेगवेगळ्या लोकांनी प्रयत्न सुद्धा केला. आता जर समजा कागदपत्र फिरवणारी माणसं सुद्धा जर नगराध्यक्षांचं श्रेय घ्यायला लागले तर मग खरं तर कठीण आहे, परंतु तो सुद्धा प्रयत्न या ठिकाणी केला गेला. शेवटी भारतीय जनता पार्टीला निर्वाध वर्चस्व, निर्वाध यश मागच्या निवडणुकांमध्ये कोकणामध्ये एकमेव अशा प्रकारच्या वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये मिळालं आणि त्याची परतफेड म्हणून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आपल्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये, त्यानंतरच्या उपमुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये या शहराला खूप मोठ्या प्रमाणावर विकास निधी उपलब्ध करून दिला. मतदारांनी जो आशीर्वाद दिला होता त्याचं ऋण फेडण्याचं काम केलं आणि पुन्हा एकदा पुढच्या विकासाची जबाबदारी सुद्धा आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. आणि म्हणून माझ्या या सगळ्या सहकारी कार्यकर्त्यांना, मतदारांना माझी विनंती राहील, जे काही कष्ट आपण मागच्या काही दिवसात केलेले आहेत त्या कष्टाला खऱ्या अर्थाने यशामध्ये रूपांतरित करायचं असेल तर उद्या सकाळी सहा वाजल्यापासून आपल्या सगळ्यांना मतदान केंद्रावर मतदारांना नेण्याचं काम आणि ती जबाबदारी पूर्ण करायची आहे.
या ठिकाणी प्रत्येकाकडे ज्या ज्या मतदारांची जबाबदारी आहे त्या त्या मतदारांच्या आता संपर्कात राहा. खरं तर आतापासून उद्या सकाळपर्यंत प्रत्येकाने जागरूक राहिलं पाहिजे. अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवण्याचे काही लोक प्रयत्न सुद्धा करतील, पण या सगळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मला वाटतं एकटेच नितेश राणे का पूर्ण आहे, पुरेसे आहे, दुसऱ्या कोणाची आवश्यकता नाही आहे. परंतु तरी सुद्धा कार्यकर्ता म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. जे काय घडत असेल त्या गोष्टीवर लक्ष देणं, जे चुकीचं घडत असेल ते थांबवणं आणि आपल्या मतदाराला मतदान केंद्रावर उद्या सकाळी घेऊन जाऊन कमळ चिन्हावर तिन्ही मतं ही कमळ चिन्हावर मिळवण्यासाठी आणि ती त्यांच्या मतदान केंद्र मतदार पेटीत जाण्यासाठी त्या ठिकाणी आपण मतदाराबरोबर सातत्याने संवाद आणि संपर्क उद्या सकाळपर्यंत ठेवला पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्याकडे जी जबाबदारी दिली आहे ती पूर्ण पाडाल, पूर्ण कराल याची मला खात्री आहे, कारण आतापर्यंत प्रत्येक टप्प्यामध्ये आपण सगळ्यांनी साथ दिलेली आहे आणि म्हणून आपल्या या समोर बसलेल्या सगळ्या सहकाऱ्यांना विजयी करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. कारण आज त्यांना विजयी केल्यानंतर उद्याचा विजय आपला सगळ्यांचा आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, इथे आपल्याला एकवीस शून्य करायचं आहे आणि पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा या तालुक्यामध्ये पाच शून्य आणि दहा शून्य करायचं आहे. जिल्हा परिषदेच्या पाचही जागा असतील, पंचायत समितीच्या दहाही जागा असतील, या सगळ्यामध्ये निर्विवाद यश मिळवण्यासाठी खऱ्या अर्थाने हा आपल्याला पहिला विजय उद्या दिवशी मिळवायचा आहे आणि त्याच्यासाठी आतापासून सगळ्यांनी अगदी जीव तोडून काम करा. जे काही कष्ट आतापर्यंत केले आहेत तसेच कष्ट पुढचे चोवीस तास आपण सगळ्यांनी करावेत अशा प्रकारची एक नम्र विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या उपस्थित असणाऱ्या सगळ्याच नेत्यांना मी शब्द देऊ इच्छितो की परवाचा विजय हा एकवीस शून्यच होईल आणि एकवीसशे एकवीसही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले असतील याची आम्ही खात्री देतो, ग्वाही देतो. कारण आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या कार्याबद्दल, मतदारांच्या आशीर्वादाबद्दल आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे आणि म्हणून या निमित्ताने परवा दिवशी गुलाल उधळण्याचं निमंत्रण त्या ठिकाणी मी व्यासपीठावर उपस्थित असणारे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत, अतुलजी काळसेकर आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब यांना सांगतो की सगळ्यात मोठा विजय या ठिकाणी वेंगुर्ला वेंगुर्ला शहरात आपल्याला मिळालेला असेल आणि गुलाल उधळायसाठी आताच तुम्हाला निमंत्रित करतो, निमंत्रण देतो. हे निमंत्रण आपण स्वीकारावं एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या सहकारी कार्यकर्त्यांना सुद्धा या उद्याच्या विजयासाठी शुभेच्छा देतो. माझ्या सगळ्या